दही आणि दूध यात काय फरक आहे असा जर प्रश्न तुम्हाला विचारला तर बरेच जण सांगतील की दही दुधापेक्षा पचायला हलकं असतं. पण या बरोबरीनेच दही आणि दुधामध्ये पाच असे फरक आहेत की जे तुम्हाला माहिती असतील तर तुम्हाला या दोन्हीतला नक्की चॉईस करता येईल की काय घ्यायला हवं. चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाच फरक समजून घेऊयात. नमस्कार, मी doctor Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नुकताच आम्ही आमच्या YouTube चॅनलच्या कम्युनिटीवरती मंडे क्विजमध्ये असा प्रश्न विचारला होता की दूध चांगलं की दही ताक, आणि अनेकांनी याला उत्तर दिलंय आणि बरोबर उत्तर दिलंय ते म्हणजे दही किंवा ताक. पण ह्याचं कारण अनेकांना माहिती नसेल. चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये या दोन्हीतले पाच फरक समजून घेतोय. पहिला फरक आपण बघूयात की जेव्हा दुधाचं दह्यात रूपांतर होतं ते कशामुळे होतं हे जर तुमच्या लक्षात असेल तर त्यातच तो फरक दडलाय. म्हणजे आपण जेव्हा दही लावतो तेव्हा दुधामध्ये आपण कल्चर घालतो किंवा विरजण घालतो. विरजण म्हणजे काय तर आधीच्या दह्यातलं थोडंसं चमचाभर दही, आणि हे आपण जेव्हा दुधामध्ये मिक्स करतो चांगलं तेव्हा दुधाचं रूपांतर दह्यात होतं. का बरं असं होतं? कारण की या विरजणामध्ये जे बॅक्टेरिया असतात ते बॅक्टेरिया हे काम करत असतात. म्हणजेच पहिला फरक असा आहे की दह्यामध्ये बेनिफिशियल बॅक्टेरिया किंवा ज्याला आपण प्रोबायोटिक्स म्हणतो त्यांचं प्रमाण दुधापेक्षा चांगलं आहे. आणि मला असं वाटतं व्हेजिटेरियन लोकांच्या तसंच नॉन व्हेजिटेरियन्सच्या सुद्धा आहारातला दही हा प्रोबायोटिक्स म्हणजे लाईव्ह बॅक्टेरिया, जिवंत बॅक्टेरिया देणारा, आपण न शिजवता खातो असा एक उत्तम पदार्थ आहे आणि त्यामुळे तुम्हाला प्रोबायोटिक्सचे वेगळे वेगळे बेनिफिट्स जरूर मिळणार आहेत. दुसरा फरक बघूयात, जेव्हा दुधाचं रूपांतर दह्यामध्ये केलं जातं ह्या बॅक्टेरियाद्वारे तर तेव्हा यातल्या लॅक्टोज साखरेचं रूपांतर दुधातल्या हे काही प्रमाणामध्ये लॅक्टिक ऍसिडमध्ये होतं. ऍसिड म्हणजे आंबट, त्यामुळेच दुधाची चव जेव्हा दही बनतं त्याचं तेव्हा आंबटसर बनते. तर यात दुसरा फरक असा दडलाय की दुधापेक्षा दह्यामध्ये लॅक्टिक ऍसिडचं प्रमाण जास्त असतं आणि लॅक्टोजचं प्रमाण कमी असतं. तर अनेक जणांना स्पेशली जसं वय वाढतं तसं लॅक्टोज पचायला अडचणी असतात. म्हणजेच दूध पिऊन अनेकांना पोट दुखणं, पोट गडगडणं किंवा गॅसेस होणं असा त्रास होतो, किंवा काहींना दूध पचतच नाही, लूज मोशन्स होतात. अशांना बऱ्यापैकी दही पचू शकतं किंवा ताक पचू शकतं, कारण की दही तयार होताना लॅक्टोजचं प्रमाण त्यातलं कमी झालंय आणि लॅक्टिक ऍसिडचं प्रमाण वाढलेलं आहे. तिसरा फरक याला धरूनच आहे की जसं लॅक्टोज आपण म्हणलं दुधामध्ये जास्ती आहे, तर लॅक्टोज हे बेसिकली काय आहे? लॅक्टोज ही एक प्रकारची साखर आहे. जशी फळांमध्ये फ्रुक्टोज नावाची साखर असते किंवा आपल्या ऊसामध्ये सुक्रोज नावाची साखर असते, तशी दुधातली साखर म्हणजे लॅक्टोज. आणि ह्या लॅक्टोज साखरेमुळेच दूध घेतल्यानंतर रक्तातली साखर सुद्धा काही प्रमाणात वाढते. तर तर आपल्या लक्षात आलंय की जेव्हा दुधाचं दही बनतं तेव्हा लॅक्टोजचं प्रमाण कमी होतं, म्हणजेच दुधातल्या साखरेचं प्रमाण कमी होतं. याचाच अर्थ असा की दही घेतल्यानंतर रक्तातली साखर दुधापेक्षा कमी प्रमाणात वाढणार आहे. म्हणजे दूध घेतल्यानंतर जेवढी रक्तातली साखर वाढते त्यापेक्षा कमी प्रमाणात साखर वाढणार आहे दही घेतल्यानंतर. म्हणजेच मधुमेहींसाठी दही जास्त उपयुक्त आहे. आता बघूया चौथा फरक. तसं पाहायला गेलं तर दुधामध्ये आणि दह्यामध्ये दोन्हीमध्ये ब बारा हे जीवनसत्व असतं, बी ट्वेल्व. पण तुम्ही जर कम्पेअर करायला गेलात की दुधामध्ये बी ट्वेल्व जास्ती आहे का दह्यामध्ये, तर तुमच्या लक्षात येईल की दह्यामध्ये बी ट्वेल्वचं प्रमाण थोडं जास्ती आहे. आणि याचं कारण म्हणजे दुधाचं दही बनवणारे जे बॅक्टेरिया आहेत ते बी ट्वेल्व तयार करतात. त्यामुळे साहजिकच जेव्हा दुधाचं दही बनणार आहे त्या प्रोसेसमध्ये आणि नंतर सुद्धा दह्यातलं बी ट्वेल्वचं प्रमाण हे वाढत राहणार आहे आणि दुधापेक्षा ते जास्त असणार आहे. त्यामुळे बी ट्वेल्वच्या दृष्टीने विचार केला तरी सुद्धा दही हे सुपिरियर ठरतं. आता बघूया पाचवा आणि शेवटचा फरक. खरं तर हा पाचवा फरक म्हणजे दह्याच्या वेगवेगळ्या उपयोगांचं एक मिश्रण आहे असं म्हणता येईल. कारण दह्याद्वारे हे पोटात जाणारे वेगवेगळे बॅक्टेरिया आहेत ते आपल्याला इतर अन्नपदार्थांच्या पचनासाठी सुद्धा मदत करतात. तसंच हे बॅक्टेरिया काही जीवनसत्व इतर तयार करण्यासाठी मदत करतात आणि आपली इम्युनिटी म्हणजेच प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा यांची मदत होते. म्हणजेच आपल्या एकूणच पचन संस्थेचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि प्रतिकारशक्ती चांगली राहण्यासाठी दह्याची आपल्याला मदत होणार आहे, कारण त्यामध्ये हे उपयुक्त जीवाणू आहेत, मित्र जीवाणू आहेत. तर हे होते दूध आणि दह्यातले पाच फरक. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की रोजच्या आहारामध्ये तुम्हाला या दोघांमधला जर का चॉईस विचारला की काय घ्यायला आवडेल किंवा काय घ्यायला हवं, तर तुम्ही निश्चितच त्याचं छातीठोकपणे उत्तर देऊ शकता. तुमचे दही दुधाबाबत काय अनुभव आहेत? तुम्ही आहारात नियमितपणे काय घेता, यापैकी तुम्हाला जास्ती काय आवडतं? हे तुमचे अनुभव कमेंट्समध्ये आमच्याबरोबर जरूर शेअर करा. या बाबतीत तुमचे काही प्रश्न असतील तर तेही मला कळवा. आता राहता राहिला प्रश्न मंडे क्विजच्या विनरचा. आम्ही विचारलेल्या प्रश्नाचं जरी अनेकांनी उत्तर बरोबर दिलं असलं तरी फारच कमी जणांनी ह्याच्या मागची कारणमीमांसा स्पष्ट केली आहे. त्यामुळे आम्ही यावेळेला मंडे क्विजचा विनर कोणी अनाऊन्स करत नाही आहोत, कारण तसं समर्पक उत्तर कोणी दिलं नाहीये. पुढच्या वेळेला मंडे क्विजचं उत्तर देताना सविस्तरपणे द्या आणि त्यात तुमचं नाव लिहायला विसरू नका, कारण काहींची उत्तरं बक्षीस देण्यायोग्य असतात पण त्यात त्यांचं नाव नसतं आणि युजर I D वरून त्यांचं नाव पण लक्षात येत नाही. तर असंच भेटत राहूयात आपण मंडे क्विजच्या माध्यमातून. यातनं तुम्हाला बरंच काही शिकता येईल आणि माझ्या मंगळवारच्या videos च्या माध्यमातून Just For Hearts च्या YouTube Channel भेटूया पुन्हा लवकरच. धन्यवाद.